नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अ, मंडळी, सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत, प्रचार जोरदार सुरू आहे आणि या अनुषंगाने आपण विविध मतदारसंघामध्ये फिरतोय आणि सर्वसामान्य लोकांना भेटतोय, उमे- उमेदवारांना भेटतोय. सध्या आपण अ, मार्डी जिल्हा परिषद गटामध्ये आहे. हे शंभूखेड गाव आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना अ, विचारणार आहे इथल्या समस्या काय आहेत, अडचणी काय आहेत, कोण उमेदवार आहे. त्या बाजूला काही ग्रामस्थ बसलेत आणि इथे थोडे आहेत. या, काय कसं आहे वातावरण गावात?
एक नंबर वातावरण आहे.
हम्म.
नमस्कार, मी तानाजी नानावरे.
हम्म.
दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मार्डी गटातून भारतीताई संदीपदादा पोळ, तर पंचायत समितीच्या मार्डी गणातून सुचिता वहिनी विलासराव देशमुख आणि वरकुटे-म्हसवड पंचायत समितीच्या वरकुटे-म्हसवड गणातून मायक्का नानासाहेब दोलताडे या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार आहेत.
कसं म्हणजे आता गावाचा कल कसा आहे, काय का विकास कामं कोणी केले?
गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती. कुठलंही काम नाही, काही विजन नाही, ठोस असं काही काम नाही. आणि मग दोन हजार नऊमध्ये भाऊंच्या नेतृत्वाखाली या गावामध्ये सत्तांतर झालं आणि एक युवकांची फळी या गावामध्ये सत्तेमध्ये आली. आपण बघू शकता, <clears throat> एक छोटंसं गाव आहे, माण तालुक्यातलं सगळ्यात छोटंसं गाव आहे. या गावामध्ये आपण निधी बघू शकता. दोन हजार नऊच्या पूर्वी गावाला ग्रामपंचायत कार्यालय नव्हतं. आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेलं मारुतीचं मंदिर खूप जीर्ण झालेलं होतं. आपण जिथं उभा राहिलोय तिथं सगळा चिखल असायचा. आपण ज्या मेन रस्त्यावरून आत आलाय, यायला रस्ता नव्हता. <clears throat> भाऊंच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना ही सगळी कामं केली कामं केलेली आहेत. मुख्य रस्ता असेल, गावातील अंतर्गत रस्ते असेल, आपण ग्रामपंचायत कार्यालय बघताय, गावातली मारुतीचं मंदिर आपण बघा, अनेक देवस्थानचे आपण सभामंडप तयार केलेले आहेत. ही सगळी कामं भाऊंच्या नेतृत्वामध्ये या छोट्याशा गावामध्ये पण भरपूर अशी कामं या ठिकाणी झालेली आहेत.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आता अं, प्रचार सगळीकडे सुरू आहे. गावात अं, अडचणी काय आहेत, समस्या काय आहेत ज्या तुमच्या पूर्ण झाल्या पाहिजेत, काय अपेक्षा आहेत उमेदवारकडून?
गावामध्ये सगळ्यात महत्त्वाची मूल समस्या तर पाण्याची होती. आता ते पाणी या ठिकाणी चालू झालेलं आहे. जी त्याची चाचणी होती ती झालेली आहे. आणखी थोडं आपल्याला वाट बघायला लागेल, पूर्ण काम व्हायपर्यंत वाट बघायला लागेल, परंतु पूर्ण क्षमतेनं पाणी आल्यानंतर या गावाला काही कमी पडणार नाही.
काय म्हणणं आहे तुमचं?
गावात एवढा विकास झाला आहे, गावात अशी एक सुद्धा जागा शिल्लक नाही की विकास कुठं करायचा.
हम्म.
तुम्ही आता आतमध्ये येताना बघितलंच असेल, रोडची कामं झालीत, पाण्याची कामं झालीत. आता ह्याच्यानंतरचं जे विजन आहे, पाणी आपल्यापर्यंत पोचलंय, हे पाणी प्रत्येकाच्या बांधापर्यंत आपल्याला पोचवायचं आहे.
हम्म.
त्यासाठी आपल्या भाऊंना, आपल्या उमेदवारांना आपल्याला साथ देणं गरजेचं आहे आणि शंभूगड गाव पूर्ण ताकदीनं भाऊंच्या पाठीशी उभं आहे.
तर तुम्ही म्हणताय विकास झालाय, तुमच्या गावात मुतारी नाही.
मुतारीचं व्यवस्था पलीकडं आहे, शाळेमध्ये पण आपण केलेलं आहे, शाळेचं पण बांधकाम नवीन आपण करतोय.
हम्म.
आता सगळी कामं झालीत आणि जे काही छोटी मोठी कामं राहिले ते भाऊंशिवाय पर्याय नाही, भाऊंशिवाय पर्याय नाही.
हम्म. पर्याय नाही.
भाऊ
उमेदवाराबाबत काय सांगाल? काय उमेदवाराचं काय?
उमेदवार जे आहेत आपले सुचिताताई विलासराव देशमुख आहेत आणि मराठी गणातून ते उभं राहिले. त्यांचं काम म्हणजे आता तुम्ही बघत असाल की विलासराव त्यांचे पती आहेत, ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती होते.
हम्म.
गावात लोकांच्या तक्रारी जे काय असतील त्या तक्रारीचं निवारण करणं, प्रत्येकाची समस्या समजून घेणं आणि प्रत्येकाला बळ देणं, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा एक सामान्य कार्यकर्ता, त्या माणसाला उमेदवारी भेटले. आणि जे काही इथून पुढे आपल्या अडचणी असतील ते आपण बिनधास्त त्या माणसाला सांगून कामं करून घेऊ.
वरकुटे-म्हसवड गणात तिथं- ते- त्या गणात गाव आहे ना?
नाही, हे गाव मार्डी गणात, हे हे गाव आहे वरकुटे म्हसवडमध्ये.
हो, वर कुटुंब गाव आहे.
आमचा उमेदवार तिकडच्या गणात असल्यामुळं आम्ही आमच्या उमेदवाराचं काम करणार आहे.
हम्म, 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 हम्म.
आणि जे काही आपले उमेदवार आहेत या गणात, आपल्या मायकाताई दोलताडे आहेत, त्यांचं काम पूर्ण ताकदीनं शंभूगडकर करतील हा विश्वास.
हम्म. तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, एकदम वातावरण चांगलं आहे.
हम्म. हम्म. उमेदवाराबाबत सांगा.
उमेदवार काय नाही, भावने जे उमेदवार दिलाय आम्ही त्या उमेदवार म्हणजे जे भावने उमेदवार दिला त्या उमेदवाराला आम्ही भरपूर मताने निवडून आणणार.
तुमचं काय म्हणणं आहे? सगळे भाजप करतात.
आमचं काय नाही, आमचं भाजपचा, त्यामुळे आम्हाला भावाने सगळं काम भरपूर दिलेलं आहे आणि आम्ही भावाचे उमेदवार आम्ही भरपूर मताने निवडून देणार. Thank दुसरं काही नाही आम्हाला.
तुमचं आता वय किती?
आमचं पंचावन्न.
पंचावन्न वय.
हां,
आजपर्यंत काय अडचणी आल्या तुम्हाला?
काय सुद्धा अडचण नाही, सगळे भावाने सगळं आम्हाला चांगलं केलेलं आहे.
हम्म.
हां, काही सुद्धा आमचं भावने पाणी भरपूर इकडे पाणी सोडलं, इकडे पाणी सोडलंय, भ- भरपूर पाणी आहे इथे, चांगलं आहे, पाण्याचं काय टेन्शन नाही.
माळ दिसतंय सगळं, पाणी कुठे आहे? पडलंय. हम्म.
आणि आम्हाला रस्त्याचे बिस्त्याचे सगळे काम ओके आहे, ती सगळे टोटल इकडे पाणी म्हणजे सगळे गावाला वॉटर सप्लाय केलेली आहे, भरपूर आहे सगळं आहे आम्हाला.
हम्म.
सगळं ऑफिस आहे, मंदिर आहे, सगळं ओके आहे, बालवडे सामने आहे, चांगलं आमचं.
हम्म. तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं काय नाही, आम्ही पूर्णपणे भाऊच्या पाठीशी आहे.
हम्म.
आमच्या गावाचा भरपूर विकास केला आणि आमचे जेवढे उमेदवार जेवढे भरेल ते आम्ही भाऊच्या पाठीशी आहे, त्याच्याबद्दल काय नाही.
उमेदवार कोण कोण आहेत?
उमेदवार अं, आमच्या गावातलेच उमेदवार सुचिता विलासराव देशमुख, मार्डी गा गटातून अं, संदीप अं, काय ते पोळे यांची भारती संदीप पोळे यांची बायको, आणि आमच्या वरकुटे म्हणा मरकुटे वरकुटे म्हणा काय ते गणातून दोलतडे मॅडम, मायाका नानासाहेब दोलतडे.
हम्म. हम्म. कसे आहेत उमेदवार काय?
उमेदवार चांगले आहेत.
हम्म.
उमेदवार एक नाही, भावाचं म्हणून काम करणार आहे.
भाऊ.
हा,
काय सगळेच म्हणतात जय भाऊ.
माणूसच कामाचा आहे ना, कामाच्या माणसामागं आपण उभं राहिलं पाहिजे.
हम्म. हम्म.
काम केलंय ना.
हम्म. तिथं जास्त करून लोक बाहेर आहेत, पुणे मुंबईला.
हा, काम आता मुंबई पुण्यालाच काम करतात ना, पेंटिंग मध्ये जास्त आहेत, जॉबला आहेत काय.
हम्म. बरोबर. काय म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, आमचं मत जगा जया भाऊलाच असतं, भाजपलाच.
हम्म.
आमच्या गावाचा विकासही चांगला झाला आहे भरपूर.
मोठ्या मोठ्या.
विकासही आमच्या गावाचाही चांगला झाला आहे, त्यामुळे आमचं मत भाजपलाच असतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके, या. तुमचं काय म्हणणं आहे? राम
काय नाही, हायच बरं. गावाच्या मोर जाऊन जमतंय का तेव्हा?
<laughs>
नो, हायच म्हणायचं चांगलं म्हणायचं का वाईट म्हणायचं का? चांगलं आहे आपला प्रश्न काय त्याचा.
विठ्ठलाचं बघताय तुम्ही?
हो, भक्त आहे की म्हणा, आम्ही कुठं काय म्हणतोय तेव्हा?
ठीक आहे, माळ आहे.
चांगलंच म्हणायचं आपलं काय तेव्हा. नो, दुसऱ्याला म्हणा येते का काय?
हम्म.
हा, काय म्हणायची गरजच नाही ना.
हम्म.
चांगलं सगळ्यांना समान आहे, आपल्याला समान आहे, काय हरकत नाही, चांगलं आहे.
हम्म. गाव म्हणते म्हणून जायचं.
गाव म्हणतोय म्हणून मी स्वतः म्हणतो ना, गावाचा काय संबंध आहे?
आता मग.
माझ्या मनगडा बोलतोय मी, दुसऱ्या मनगडा बोलतोय का?
हम्म.
नाही. तो आता काय म्हणा, अहो चांग आता काय झालं, सगळ्या वस्तू झाले ते, आता काय म्हणून बेकार म्हणा सांगा बरं तुम्ही.
बरं का गावात. हम्म.
आता तुम्हाला विचारतोय मी, तसं मी स्वतः मनाने विचार, दुसऱ्याला म्हणत नाही काय.
हम्म. हम्म. तुमच्या काळात कोण चांगला नेता होता?
तर आमच्या काळात काय पोळ होत तेव्हा
हम्म. आताच्या काळात?
होतं बरं होतं. आता काळात आता आमदार आहेच म्हणा, दुसरं काय कोणाच नाव घेऊ मग आता त्याच घेऊ लागेल ना, आहे त्याच.
हम्म. <laughs> कोणाचं? जेवू लागलं का?
ना बरंच म्हणायचं, चांगलंच आहे म्हणायचं. आपलं झालं शाळा फिळा सगळ्या, मंदिर फिंदिर काय राहिलं नाही गावात, अजून काय म्हणायचं आता काय चांगलंच आहे म्हणतोय मग मी, म्हणतो व्यवस्थित आहे की.
अजून काय पाहिजे? अहो आता हे गाव निम्म गाव बाहेर राहतंय.
तर अहो तुमच्या सारी सारखी आहे का बोट आहे का सारी सारखी, एकांत जाणार.
इथं रोजगार झाला पाहिजे, कंपनी झाली पाहिजे.
कंपनी होईल की आता हळूहळू होईल की, एक एक तर लगे लगे होतंय का, होणार की कंपनी.
हम्म. हम्म, हम्म.
कुठलं तरी एक एक होतंय का सांगा की तुम्ही. आता पाणी आलं दुसऱ्यांदा काहीतरी होईलच की, एकदम होतंय का लगे लगे सांगा बरं.
हम्म, हम्म. उसनं बोलताय.
उसणं नाही, माझं बोलणंच असलंय, उसण्याचं काय बोलणंच असलंय म्हणजे उसणं कशाचं. आता पाणी आलं लक्षात या, सगळं गावात झालं देवा बिवा, अजून काय म्हणा सांगा की तुम्ही, काय राहिले काम?
बरंच बरंच म्हणायचं. बरोबर.
आता तुम्ही इथनं उठून गेले, दुसरे एक म्हणणार, तिसरे एक म्हणणार, त्याला आम्ही गिनत नाही. मग तोंडाव काय असेल त्या सगळं हो, ते मागं मोरं का म्हणायचं?
हं. हं. बरोबर.
आता काय काम राहिले गावाला सांगा बरं, कुठं राहिले का काय?
नाही.
बरं बळ म्हणू का मी बेकार आहे म्हणून, बळ म्हणायचं काय कारणच नाही.
अहो या ठिकाणी
वारं वारं कोणाचं म्हणताय इकडं?
असं सगळं झालं. हे कमळ.
बस येते ते सांगा की तुम्ही.
कमळ.
हा हो.
पंच्याण्णव टक्के कमी.
काय म्हणताय? पंच्याण्णव टक्के. बालेकिल्ला आहे राष्ट्रवादीचा.
नाही, आता नाही, सध्या तर नाही.
हम्म.
यावेळेस
हम्म.
वारं गेलं.
वारे गेले ते पंधरा वर्षापूर्वी होते ते.
पंधरा वर्षापूर्वी होता.
होय.
हम्म.
या की इकडं.
हं.
हम्म.
बोला.
काय म्हणताय अजून? काय म्हणताय कमळ काय म्हणताय?
कमळ म्हणजे गावामध्ये विकासच झालाय तेवढ्या प्रमाणात.
हम्म.
नाही म्हटलं तर गावची लोकसंख्या वोटिंग बघितलं तर सातशेच्या आसपास असेल, पण गावामध्ये करोडाचा विकास कमी झाले सध्या तर पाठीमागच्या दहा पंधरा वर्षामध्ये.
हम्म. हम्म.
गावामध्ये अशी कोणती नाही की सोयीसुविधा की नाही, स- सगळ्या सोयीसुविधा आहेत सध्या तरी, त्यामुळे कमळच.
हम्म. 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 वेगळं काय आहे सगळ्या गावापेक्षा?
आपल्या गावानं जी एस टी महामंडळाचे रहिवासी एस टी येतात मुक्कामाला, त्या एस टी ड्रायव्हर किन्नरसाठी आपण ग्रामपंचायतीमध्ये एका रूममध्ये बेड, त्यांचे राहण्याची, त्यांच्या पिण्याच्या पाण्याची, स- गरम पाण्याची सगळी सोय केलेली आहे.
गरम पाणी, संडास बाथरूम सगळं आतमध्ये.
असं आपण माण तालुक्यात एकही गाव तुम्हाला भेटणार नाही, अशी सोय आपण इथे केलेली आहे.
हम्म. हम्म.
संडास बाथरूम आतमध्येच आहे सगळं.
हम्म.
संडास बाथरूमची सहज सोय आतमध्येच आहे सगळी.
हम्म.
एक वेळ आत ड्रायव्हर कंडक्टर गेले ना, नंतर सकाळी ते फ्रेश होऊनच बाहेर येते ती.
काय तुम्ही म्हणताय जयभाऊ त्यांच्याच मागं आहे, तुम्ही विश- एवढा विश्वास का?
काम करणारा नेता आहे. जनतेला तुम्ही किती चांगलं दिसता याच्याशी काही मतलब नाही.
हम्म.
जनतेचं काम झालं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी दूर झाल्या पाहिजेत आणि तो जे करेल त्याच्या पाठीमागे जनता राहते.
हम्म.
ते भावनेचं हे ते सगळं राजकारण तो जुना काळ झाला.
हम्म.
आता लोकांना विकास पाहिजे, अडीअडचणीवर मात करणारं नेतृत्व पाहिजे आणि कुठल्याही आरोग्याच्या याच्या त्याच्या सोयी असतील, काम करणारा माणूस पाहिजे.
हम्म.
या.
धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.